भारतीय सर्वेक्षण विभाग डेहराडून, महसूल विभाग व भूमी अभिलेख ग्रामविकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने खामगाव तालुक्यातील एकशे पस्तीस गावांचे गावठाणातील घरांचे जागेचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्यात येत आहे. त्यानुसार खामगाव तालुक्यातील आवार या गावात आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते ड्रोनचे पूजन करून भूमापनास सुरुवात करण्यात आली. मतदारसंघातील टेंभुर्णा, माथनी, कारेगाव, शिरसगाव, माक्ता, कोकता, जयपूर लांडे, वाडी, सुटाळा, पिंपरी गवडी, चितोडा, हिंगणा, अंबिकापूर, आवार या गावांचे सर्वेक्षणास सुरुवात करण्यात आली आहे. ड्रोनद्वारे भूमापन करणे व मिळकत पत्रिकाचे स्वरूपात त्यांचे मालकी हक्काबाबत दस्तऐवज उपलब्ध करून देणे हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबविण्यात येत असून त्याची सुरुवात आज झाली आहे. त्यासाठी कर आकारणी रजिस्टरची सॉफ्ट कॉपी व हार्ड कॉपी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयास पुरवण्यात आली आहे. यावेळी पंचायत समिती सभापती रेखा युवराज मोरे, पंचायत समिती सदस्य शरदचंद्र गायकी, राजेश तेलंग, पंचायत समिती सदस्य हरिसिंग साबळे, भगवानसिंग सोळंके, युवराज मोरे, तहसीलदार अतुल पाटोडे, आर एस खरोटे, उपअधीक्षक भूमी अभिलेख गटविकास अधिकारी राजपूत, ताज नदाख, ड्रोन अधिकारी सर्वे ऑफ इंडिया भारत सरकार, ड्रोन अधिकारी अनुभव मिश्रा, आशा गवई, सरपंच, उपसरपंच अरुण मांजरे, विश्वनाथ वैतकार, केशर मधुकर, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक सतीश देवचे यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे संचालन प्रदीप मधुरकर अंभोरे यांनी केले. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.